और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ तीन अंतर्गत कल्याण विभागातील पोलिसांनी हरवलेले व चोरी गेलेले तब्बल बहात्तर मोबाईल फोन शोधून काढून तक्रारदार नागरिकांच्या हाती परत दिलेत. सुमारे बारा लाख रुपये किमतीचे हे मोबाईल फोन पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते आज वाटप करण्यात आले. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये खडकपाडा, बाजारपेठ, महात्मा फुले व कोळसेवाडी पोलीस ठाण्यांमध्ये मोबाईल गहाळ व चोरीचे मोठ्या प्रमाणात गुन्हे नोंदवले गेले होते. या तक्रारींच्या अनुषंगाने पोलिसांनी सीईआयआर पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध मोहीम हाती घेतली होती. कल्याण झोन तीन अंतर्गत तयार करण्यात आलेल्या तांत्रिक पथकाने या कामगिरीत महत्त्वाची भूमिका बजावली. या विशेष मोहिमेमध्ये मिळवलेले बहात्तर मोबाईल फोन संबंधित तक्रारदारांना त्यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले. हरवलेले मोबाईल परत मिळाल्यानं अनेक तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून आलं. नागरिकांनी या कामगिरीसाठी कल्याण पोलिसांचे विशेष आभार मानले असून या यशस्वी प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबाबतचा विश्वास अधिक दृढ झालाय.
जे काही आपले चार पोलीस स्टेशन्स आहेत, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये हरवले होते, त्या सी ई आर पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याच्यामध्ये आपण की टोटल बहात्तर मोबाईल्स आपण सर्व तक्रारदारांना आज ते परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे पंचवीस मोबाईल्स, महात्मा पोलीस स्टेशनचे पंचवीस, बाजारपेठ सात आणि कोळसेवाडीचे पंधरा, असा एकूण सुमारे बारा लाखापर्यंत या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण या सी आर आय पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिस मिसिंग झाला असेल, अशा वेळी त्या सी आर आय पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणी वापर केला जातो, त्या ठिकाणी सिम टाकला जातो, त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये सुद्धा आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आदित्य डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट सी पी सर असतील, ॲडिशनल सी पी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा उपक्रम प्रत्येक पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला गे त्यांना गेलेले ज्यांची मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे बारा लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे बहात्तर मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे, म्हणजे आयफोनपासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये हा मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते. आणि या पोर्टलचा वापर करून, सी I R पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.